nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकाने लोणार येथे अवैध औषध साठा जप्त करण्यात आला आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाला लोणार येथे अवैधपणे औषध साठवणूक केल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या आधारे अन्न आणि औषध प्रशासन विभाग वाशिम आणि बुलढाणा यांच्या पथकाने लोणार येथे चंदन मेडिकोजचे मागे असलेल्या गोडाऊनमध्ये तपासणी केली असता यामध्ये विनापरवाना औषधी साठवणूक केल्याचे आढळून आले. यावेळी 24 लाख रुपयांचा औषधी साठा त्या ठिकाणी आढळून आला. यामध्ये कामोत्तेजक औषधी, गर्भपाताच्या गोळ्या, झोपेच्या गोळ्या यासह विविध प्रकारच्या औषधे आढळून आल्या आहेत. तर मेडिकल मालकाला डॉक्टरच्या चिठ्ठीशिवाय कोणतीही औषधी ग्राहकाला देऊ नये अशा सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. पुढील तपास आता सुरू आहे.
दिनांक 19/12/2024 रोजी गोपनीय माहितीच्या आधारे मी स्वतः औषध निरीक्षक तसेच सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन बुलढाणा आणि आमचे मित्र औषध निरीक्षक वाशिम MV Gotmare यांनी चंदन मेडिकोजच्या पाठीमागे असलेल्या एका रूममध्ये अवैधपणे आपल्या औषधीचा साठा ठेवलेला आहे असं कळलेलं आहे विनापरवाना. तर तो औषध साठा आम्ही जप्त केला. त्या साठ्याची किंमत एकूण 24 लाख रुपये आहे. तसेच चंदन मेडिकल स्टोअर्समध्ये आम्हाला विगोरेक्स हे कामोत्तेजक औषध आढळून आले, ते सुद्धा आम्ही प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे. त्याची एकूण किंमत 8,000 रुपये आहे. तरी सर्व औषध दुकानदारांना सूचित करण्यात येते की कुठल्याही प्रकारच्या झोपेच्या गोळ्या, गर्भपाताची औषधे, नशा करणारी औषधे आणि तसेच ॲलोपॅथिक औषधे विना प्रिस्क्रिप्शन डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय दिल्या गेली नाही पाहिजे. आणि जनतेला सुद्धा सूचित करण्यात येते की कुठलेही औषधे, ॲलोपॅथिक औषधे विना प्रिस्क्रिप्शन डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नयेत, कारण त्यामुळे शरीरावर खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतो. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.